नमस्कार मंडळी, मी धनश्री जाधव, तुमचं माझ्या यूट्यूब फॅमिली या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या यूट्यूब फॅमिली चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरच जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर आजची आपली रेसिपी आहे दुधी भोपळ्याचे थालीपीठ. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. कोथिंबीर, ओवा, मेथी, लसूण, जिरेपूड, हिरवी मिरची आणि किसून घेतलेला भोपळा, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. अशा पद्धतीने आपण भोपळा किसून घेऊया. त्यासाठी आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, लसूण हा भरपूर घालायचा त्यामुळे धपाट्याला छान चव येते, थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. हे सर्व पदार्थ आता आपण मिक्स करून घेऊया. जिरा पावडर, ओवा हा चोळून टाकायचा, त्यामुळे छान वास येतो. आता आपण त्यामध्ये मेथी टाकूया. मेथीमुळे धपाट्याला खूप छान चव येते. आणि आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया भरपूर अशी. कोथिंबीरमुळे तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे, कोथिंबीरच्या वासाने सर्व पदार्थ खूपच छान होतात आणि तसंच थालीपीठ धपाटे हे पण खूप सुंदर होतात. तुम्ही ह्या पद्धतीने करून पहा. हळदी पावडर टाकूया, चवीनुसार मीठ आणि भरपूर असे तीळ, त्यामुळे थालीपीठ एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तुम्ही पण ह्या पद्धतीने करा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया.
भोपळ्याच्या किसाला आधीच पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे अगोदर पाणी ॲड नाही करायचं. हे आधीच मिक्स करून बघायचं, लागेल तसं पाणी टाकायचं त्यामध्ये. हे अशा पद्धतीने पीठ आपलं तयार आहे. तर आता आपण धपाटे थापून घेऊया. त्यासाठी पोळीपाटावर एक स्वच्छ असा कपडा घ्यायचा, त्याला भिजवून घ्यायचा आणि आता आपण थापूया. ह्या पद्धतीने आपण ह्याला थापून घेऊया. ह्याला असं थापून घेतात म्हणून ह्याचं नाव धपाटे आहे असं मला वाटतं. <laughs> आणि हा मराठवाड्यातला खूप प्रसिद्ध असा पदार्थ आहे. रोज रोजचं तेच तेच खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही ही रेसिपी करून पहा. एकदा खाल तर ह्या धपाट्याची चव विसरणार सुद्धा नाहीत तुम्ही. त्याच्यावरती थोडेसे तीळ असे भुरभुरून घेऊया, त्यामुळे खूपच खुसखुशीत आणि वेगळीच चव येते धपाट्याला. आणि वरतून थोडंसं तेल लावून थापून घ्यायचं, त्यामुळे तव्याला टाकल्यानंतर धपाटे चिकटणार नाही. आणि ह्याला असे छान गोल गोल करून घ्यायचे. आणि हे अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. वेजामध्ये वरतून थोडंसं असं तेल सोडायचं, जेणेकरून मधला सर्व भाग हा छान भाजला जाईल. आता आपण याची दुसरी बाजू पलटून घेऊया. वाव, हे पहा किती छान आणि खुसखुशीत दिसत आहे आत्ताच. धपाट्याला मंद आचेवर छान खरपूस असं भाजून घ्यायचं, त्यामुळे छान कुरकुरीत खायला पण लागतं दह्याबरोबर किंवा लोण्याबरोबर. तुम्हाला ज्याबरोबर खायला आवडतं त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. ती बाजू पलटून घेऊया. ही पण बाजू व्यवस्थित भाजलेली आहे.
हे पहा किती सुरेख दिसतंय, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं आहे माझ्या. थांबा, सर्व बाजूने असं तेल लावून घ्यायचं. हे आपलं खुसखुशीत आणि खमंग थालीपीठ तयार आहे.